नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या फिस्करी चॅनलमध्ये. आणि आज मी आपल्यासमोर एक विषय घेऊन येत आहे की सध्या आपल्या सर्व स्तरावर आपल्याला एक समस्या जाणवते, ती म्हणजे वजन वाढ. तुमचं जर वजन जास्त असेल तर त्यामुळं अनेक प्रॉब्लेम निर्माण होतात आणि त्यामुळं अनेक जण अनेक उपाय करतायत, औषधं घेत आहेत, व्यायाम करतायत, तरी पण अपेक्षेप्रमाणे वजन कमी होत नाही आहे किंवा वजन कमी झालं आणि व्यायाम बंद केला तरी पण लगेच वजन वाढतं. तर याच्यावर उपाय काय? तर हीच गोष्ट मी तुम्हाला हाच विषय घेऊन तुम्हाला आज मी तुमच्याशी बोलणार आहे. तर सर्वप्रथम मी माझ्याबद्दल सांगतो. माझं वजन जुलैमध्ये ऑगस्टमध्ये जवळपास 90 किलोला गेलं होतं. त्यानंतर मी जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत माझं वजन मी 80 किलोपर्यंत, 78, 79, 80 इथपर्यंत मी कमी केलं. आणि आज जानेवारी आहे 13 तारीख, बरोबर आहे. तर आजच्या दिवशी माझं वजन 80 किलोच्या आसपास आहे. 80 किलो किंवा 80 किलो 1.2, 80 किलो 600 ग्राम अशा पद्धतीनं. तर आपल्याला वजन कमी करायचं आहे. तर ह्या प्रक्रियेमध्ये जे आता मी वजन ॲक्च्युअलमध्ये 1 ते 1.5 महिन्यामध्ये कमी केलं. किती किलो? जवळपास 10 किलो, 8 ते 10 किलो वजन 1.5 महिन्यामध्ये कमी केलं, 1 ते 1.5 महिन्यामध्ये. मग तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर रोज किमान पाव किलो, 400 ग्राम, 200 ग्राम, 300 ग्राम अशा पद्धतीने कमी केलं. तर मग ह्याच्या पाठीमागे कमी करण्याची स्टेप काय? तुम्हाला पण वजन कमी करायचं आहे तर त्यासाठी आपण आजचा हा विषय घेत आहोत. तर सर्वप्रथम लक्षात घ्या, वजन कमी करायचं तुमची गरज आहे का? खरंच वजन कमी करायचे, मग ही गरज ओळखायची कशी बाबा? तर पुरुषांच्या बाबतीमध्ये ढेरी आलेली आहे समजा, साधी गोष्ट आहे, ढेरी आली म्हणजे तुमचं वजन वाढलेलं आहे, किंवा तुमच्या छातीपेक्षा तुमचं पोट पुढं आलेलं आहे तर तुमचं वजन वाढलेलं आहे, ते तुम्हाला एक्सेस आहे, मग त्यामुळे गुडघ्यावर ताण येणं किंवा इतर शारीरिक व्याधी सुरू होतात. तर जर अशी कंडिशन असेल तर तुमचं वजन वाढलेलं आहे आणि त्यासाठी तुम्ही आता वजन कमी करण्याच्या प्रयत्नाला लागायचं आहे. मग सर्वप्रथम वजन कमी करायचं, डायरेक्ट मी तुम्हाला काही व्यायाम सांगणार नाही किंवा काय करणार नाही. तर आपल्याला वजन कमी करायचं ह्या प्रोसेससाठी सुरुवातीला आपल्याला बॉडीला, आपल्या ह्या शरीराला समायोजित करावं लागेल. ज्या प्रकारे एव्हरेस्टवर जातात माणसं, गिर्यारोहक, ते तिथं 2 महिने थांबतात पायथ्याशी, पायथ्याहून बेस कॅम्प 1 थोड्या उंचीवर, बेस कॅम्प 2 थोड्या त्याच्या उंचीवर, बेस कॅम्प 3 त्याच्या उंचीवर, ये जा ये जा करत राहतात सारखं. 2 महिने ये जा ये जा करतात आणि एका दिवशी पूर्ण शिखरावर टॉपला जातात आणि खाली येतात एका दिवसामध्ये. फक्त एका दिवसामध्ये ते जर वर जाऊन खाली येत असतील तर मग हे 2 महिने कशासाठी थांबतात? तर ते त्यांचं बॉडी, त्यांचं शरीर तिथं समायोजित व्हावं, तिथल्या हवामानाशी समायोजित व्हावं म्हणून करतात ते. मग त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं, वजन कमी करायचं आपल्याला, तर आपल्याला आपलं शरीर आधी समायोजित करावं लागेल. मग त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, सर्वात प्रथम आधी घरी एक वजन काटा विकत घेणे. वजन काटा विकत घेतल्यानंतर संध्याकाळी झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर वजन चेक करणे आणि कॅलेंडरवर लिहून ठेवणे.
दुसरी गोष्ट आहे, तुम्हाला पहिला एक महिना शरीर समायोजनासाठी द्यायचं आहे. समायोजन करायचं तुमच्या शरीराचं वजन कमी करण्याच्या प्रोसेससाठी. मग त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला सुरुवातीला पहिल्या दिवशी 10 मिनिट व्यायाम करावा लागेल. 10 मिनिट हा व्यायाम हा पूर्णपणे पोटाचा करावा लागेल. पोटाचा करायचा म्हणजे कसं, तुमचा पाय असा हात करायचा आणि गुडघा इथं टच करायचा. पाच वेळा टच करा. त्यानंतर हा हात वर करा, इकडचा गुडघा इथं 5 वेळा टच करा. त्यानंतर हा गुडघा इथपर्यंत टच करा, इकडचा उजवा गुडघा डाव्या कोपऱ्याला लावा, डावा गुडघा उजव्या कोपऱ्याला लावा. अशा पद्धतीने हा व्यायाम करायचा आहे. रोज 5-5 मिनिट वाढवत जायचं आहे. किती मिनिट? जास्त नाही करायचं आपल्याला. पहिल्या दिवशी 5 मिनिट, म्हणजे पहिल्या वेळेस जर ही अशी तुम्ही 5 वेळा घेतलं तर दुसऱ्या दिवशी 8 वेळा घ्या, 10 वेळा घ्या, अशा पद्धतीने. त्याचबरोबर तुम्हाला यूट्यूबला सुद्धा व्हिडिओ बघायला मिळतील. ते जे व्हिडिओ आहेत पूर्णपणे वजन कमी करण्यासाठी, तुम्ही जर यूट्यूबला टाकलं ना वजन कमी करणे की लगेच गाण्यावर डान्सवर एक्सरसाइज दाखवले जातात. ते अतिशय उत्तम आहे. मग ते तुम्हाला करायचे आहेत, पण एकदम नाही आहे. सुरुवातीला पाच राऊंड घ्यायचे, नंतर 10 राऊंड घ्यायचे, नंतर 15 मिनिट करा, नंतर 20 मिनिट करा, नंतर असं एक एक मिनिट वाढवत जा. मी म्हणत नाही 5-5 मिनिट वाढवा, 2-2 मिनिट वाढवत जा, 3-3 मिनिट वाढवत जा. आणि अशा पद्धतीनं अर्धा तास तुम्हाला कंटिन्युअसली व्यायाम करायचा आहे. हा व्यायाम असा आहे की तुमचा भर थंडीमध्ये जर तुम्ही बाहेर जरी ग्राउंडवर व्यायाम करत असाल तरी तुमच्या अंगातून घाम यायला पाहिजे. मग एक महिन्यामध्ये तुम्हाला 5 मिनिटापासून ते पाऊण तासापर्यंत हा व्यायाम वाढवायचा आहे. कळालं? एकदमच नाही वाढवायचा आहे. आणि सोबतच व्यायाम करत असताना आता हा तुम्ही व्यायाम वाढवताय, पण आहारावर नियंत्रण करायचं का? तर बिलकुल नाही. ह्या कालावधीमध्ये तुम्हाला आहारावर नियंत्रण करायचं नाही आहे. ह्या कालावधीमध्ये कदाचित तुमचं जर वजन 80-90 किलो असेल तर ते 91-92 पण होऊ शकतं, म्हणजे वजन वाढू शकते ह्या कालावधीमध्ये. पण ह्या कालावधीमध्ये वजन वाढतंय याचा अर्थ असा नाही की तुमचं वजन पुढे भविष्यात कमी होणार नाही. तर ह्या कालावधीमध्ये वजन वाढतं याचा अर्थ तुम्ही आता तुमचं वजन कमी करण्यासाठी जी बॉडीची तयारी आहे ती तयारी करून घेतलेली आहे. एक महिन्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता व्यायाम कॉन्स्टंट ठेवायचा आहे आणि आहार कमी कमी करत जायचा आहे. आता आहार कमी केल्यानंतर दिवसभरात थकवा जाणवतो अशी बाब आहे, तर ती तुम्हाला अजिबात जाणवणार नाही आहे. तुम्हाला कोणतं औषध घ्यायचं नाही आहे, काही करायचं नाही आहे. त्यासाठी एकच गोष्ट करायची आहे, सकाळी उठल्या उठल्या आपल्याला व्यायाम करायचा अर्धा एक तास कार्डिओ व्यायाम. मी तुम्हाला लिंक यूट्यूबला देतो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती कार्डिओ व्यायाम करा तुम्ही. आणि त्यानंतर सकाळी व्यायाम केल्यानंतर काय होतं की आपल्या शरीरामध्ये जी चरबी साठलेली आहे, चरबी म्हणजे काय, मेद, पोटामध्ये आहे, पाठीमध्ये आहे, कुठं पण मांडे जाड जास्त जाड असतात, हात दंड यांच्यामध्ये चरबी आहे, ती चरबी आपल्याला ॲक्टिवेट करायची. ती चरबी ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला सकाळी अर्धा ते पाऊण तास व्यायाम करावा लागेल. त्या दरम्यान काय होईल की शरीरामध्ये रात्रभर शरीर उपाशी असतं, म्हणजे रात्र जेवलेलो असतो आपण, रात्रभर 12 तास शरीर उपाशी असतं, त्यामुळे शरीरामध्ये अन्न नसतं. पण त्यावेळेस तुम्ही जर अर्धा एक तास व्यायाम केला तर शरीर काय करतं, चरबीमधून ऊर्जा घ्यायला सुरुवात करतं आणि चरबीमधून ऊर्जा घेऊन आपल्या शरीराची पूर्ण ऊर्जेची गरज भागवतं. मग त्यावेळेस तुमचं शरीर, तुम्ही जर सकाळी व्यायाम केला तर तुमचं शरीर जरी पोट जरी रिकामं असलं तरी तुमच्या शरीरामध्ये एनर्जी तयार झालेली असते. ती कुठली तयार झालेली असते तर ही चरबीची, ही जी मेद आहे ही जाळून शरीराने ती एनर्जी तयार केलेली असते आणि ती एनर्जी तुम्हाला दिवसभर पुरणार असते. मग त्यावेळेस सकाळी तुम्ही अजिबात जेवायचं नाही, नाश्ता करायचा नाही, काही नाही आहे. ज्यावेळेस आपला एक महिना समायोजन हा काळ आहे त्यानंतर तुम्हाला व्यायाम करून सकाळचं जे नाश्ता जेवण काय ते बंद करायचं आहे किंवा कमी कमी करत जायचं आहे, दुपारचं पण कमी कमी करत जायचं आहे. हे तुम्ही सुरुवातीचे 10 दिवस ठेवू शकता, एकदम कमी कमी करणे जेवण किंवा बंदच करणे, चक्क बंद करणे. कारण ह्या कालावधीमध्ये तुम्हाला दिवसभर थकवा अजिबात जाणवणार नाही आहे, कारण तुमची एनर्जी बॉडीमध्ये अगोदरच तयार झालेली आहे. तुम्हाला 10 दिवस जेवण कमी करण्यासाठी घ्यायचे, दुसऱ्या महिन्यातले जेवण कमी करणे. दुसऱ्या महिन्यातल्या 10 दिवसानंतर तुम्हाला जेवण पूर्णपणे बंद करायचं, सकाळचं, दुपारचं आणि फक्त संध्याकाळचं जेवण ठेवायचं आहे. संध्याकाळचं फुल जेवा, नो प्रॉब्लेम. त्याच्यामध्ये थोडंसं तेल कमी करा, कारण तेलामध्ये जास्त कॅलरीज असतात. जेवढे तुम्ही कॅलरीज खाताय त्याच्यामुळे तुमच्या शरीरातली चरबी वितळण्याची प्रोसेस कमी होणार आहे. म्हणजे हे दुसरा जो महिना आहे आपला, ती महिना पूर्णपणे चरबी वितळवण्याचा आहे. मग तुमचा सकाळचा व्यायाम चालूच ठेवायचा आहे, घाम येईपर्यंत व्यायाम आहे आणि तुमचं जेवण कमी करायचं पूर्णपणे. आणि त्यानंतर तुमचं वजन हळूहळू तुम्ही रोज वजन काट्यावर चेक करायचं आहे. तुमचं वजन ज्या दिवशी तुम्ही दिवसभराचं पूर्ण जेवण बंद कराल त्या दिवसापासून तुमचं वजन 200, 300, 400 अशा ग्राममध्ये कमी होणार आहे. आणि हे वजन कमी झालेलं तुम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळणार आहे. 10 दिवसानंतर काय करायचं, तुम्हाला पूर्णपणे जेवण दुपारचं सकाळचं बंद करायचं, फक्त संध्याकाळी जेवायचं आहे पुढचे 10 दिवस. ठीक आहे, दुसऱ्या महिन्यातले पहिले 10 दिवस झाले, दुसरे 10 दिवस झाले जेवण बंद करून. आता तिसरे जो दुसऱ्या महिन्यातले तिसरे 10 दिवस आहेत, ठीक आहे, तर त्या तिसऱ्या 10 दिवसामध्ये काय करायचं, तुम्हाला एक ट्रिप आयोजन करायचं आहे. सोलो ट्रिप आयोजन करा, एकट्यानं जा किंवा समूहामध्ये जा, पण अशा ठिकाणी जायचं आहे की जिथं तुम्हाला खायला मिळणार नाही. म्हणजे एखाद्या डोंगरावर जायचं, सकाळी जायचं, संध्याकाळी यायचं. एखाद्या प्रवासाला जायचं, सकाळी जायचं, संध्याकाळी यायचं, जेणेकरून तुम्हाला दिवसभर जेवण मिळालं नाही पाहिजे. सकाळचा व्यायाम आहे आणि दिवसभराची तुमची दगदग व्हायला पाहिजे. म्हणजे तुमचं दिवसभराचं पूर्णपणे शरीराचा कस निघाला पाहिजे. त्यावेळेस तुमचं वजन भयानकरित्या कमी होईल. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही वजन कमी केलं तर शेवटच्या ज्या 10 दिवस आहेत त्याच्यामध्ये तुमचं 400 ग्राम वजन कमी होईल. आणि रोज जर तुम्ही वजन काट्यावर मोजत असाल झोपताना आणि उठल्यानंतर तर तुम्हाला वजनामधला फरक सरळ स्पष्टपणे दिसेल. एक महिना झाला, पहिला एक महिना समायोजन, दुसरा एक महिना वजन कमी करण्याची ॲक्च्युअल प्रोसेस, त्याच्यामध्ये तुम्हाला थकवा अजिबात जाणवणार नाही. आणि आता पुढचा महिना सुरू झालेला आहे, 15 दिवस. 15 दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला हेच करायचं आहे, अतिशय कठीण करायचं आहे. पाहुण्याच्या इथे गेलात, मित्राच्या इथे गेलात, चहा वगैरे अजिबात प्यायचं नाही आहे. ते आग्रह करतात त्यांना सरळ सांगायचं वजन कमी करतोय. हे जरी नाही सांगितलं तरी सांगायचं उपवास आहे, याचा याचा उपवास आहे, त्याचा त्याचं हे असं आहे, त्यामुळे मी काही घेऊ शकत नाही. म्हणजे जेणेकरून ते तुम्हाला आग्रह करणार नाही. जर तुम्ही असं सांगितलं की वजन कमी करायचं मला, त्यामुळे तर ते काय म्हणतात, एवढ्या क्षण काय वजन कमी होणार आहे, चहा प्याय एवढ्यानं काय होणार आहे. ते आग्रह करतात, आपल्याला आग्रह मोडत नाही. तर त्यासाठी आग्रह त्यांचा मोडेल अशा पद्धतीचं आपल्याला विधान करायचं आणि ते आग्रह त्यांनी करणार नाही त्याची काळजी घ्यायची. मग आता आपले 2 महिने झालेले आहेत, वजन कमी ॲक्च्युअलमध्ये झालेलं आहे आपलं. आता त्यानंतरचे 15 दिवस आपल्याला आणखी कमी करायचे आहे. आपलं टार्गेट 90पासून 80पर्यंत होतं, आपल्याला 78पर्यंत जायचं आहे 15 दिवसामध्ये. हीच प्रोसेस फॉलो करायची. शरीराला जास्तीत जास्त ताण द्यायचं आहे, तुमच्या सकाळचा व्यायाम चालू ठेवायचा आहे, दिवसभर जेवायचं नाही आहे, संध्याकाळी जेवायचं आहे, ते पण आता थोडंफार जेवायचं आहे, जास्त जेवायचं नाही आहे. तुम्हाला शरीरामध्ये अन्न नाही आहे तरी पण तुम्हाला एनर्जी जाणवेल ह्या काळामध्ये, कारण तुम्ही सकाळचा व्यायाम केलेला आहे, दिवसभराचं तुम्ही जेवलेलं नाही आहे, ती एनर्जी आहे आणि संध्याकाळी थोडं जेवताय झोप येण्यासाठी. बस 15 दिवस हे करायचं आहे. तुमचं वजन टार्गेटलीरित्या 90 किलोपासून 78 किलोपर्यंत, 80 किलोपर्यंत नक्की येणार. आता हे जे आलेलं आहे वजन, आता तुमचं ध्येय साध्य झालेलं आहे 2.5 महिन्यामध्ये. आता पहिला महिना समायोजन, दुसरा महिना कमी करणे, पुढचे 15 दिवस पूर्ण कमी करणे आणि टार्गेट अचीव करणे. आता तुमचं टार्गेट अचीव झालेलं आहे, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, आता एकदम व्यायाम बंद करायचा आहे आणि जेवण एकदम सुरू करायचं आहे, असं बिलकुल करायचं नाही आहे. त्यामुळे शरीरावर ताण येतो. व्यायाम जरी केला नाही तरी शरीर दुखायला लागतं तुमचं, मग त्रास व्हायला लागतो. मग त्यासाठी काय करायचं, आपल्याला जो व्यायाम आहे पाऊण तासाचा तो आता ॲक्च्युअली कमी कमी करत आणायचा आहे. कसं कमी कमी, 5-5 मिनिट कमी कमी करत आणायचं आहे. 5-5 मिनिट कमी करत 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 आणत तो फक्त 10 मिनिटच व्यायाम करायचा आहे पुढच्या 15 दिवसामध्ये. आणि जेवण हळूहळू हळू वाढवायचं आहे. सकाळचं जेवण दुपारचं जेवण करायचं, सकाळचं नाही करायचं. मग काही वेळानं 4-5 दिवसानं सकाळचं जेवण करायचं. अशा अशा पद्धतीने पुढच्या 15 दिवसामध्ये आपल्याला नॉर्मल लाईफशी आपल्याला समायोजन व्हायचं. जे आपलं मिशन होतं ते मिशन आपलं कंप्लीट झाले, वजन कमी करायचं. आता तुम्हाला नॉर्मल जे आपलं दैनंदिन जीवन आहे त्याच्याशी लेवलला यायचं. म्हणजे तुमचं जेवण आता सकाळचं पण आहे नाश्ता, दुपारचं पण आहे, संध्याकाळचं पण आहे आणि सकाळचं 10 ते 15 मिनिट व्यायाम आहे. हा व्यायाम नियमित करायचा, 10 ते 15 मिनिट. जास्त मी तुम्हाला सांगत नाही. सूर्यनमस्कार करा किंवा पुशअप्स काढा, म्हणजे त्याला काय म्हणतात ते मसल्स व्यायाम करायचे आता, जे की weight loss व्यायाम करायचे, जड जड वस्तू उचलायच्या, आपलं शरीर पुशअप्स करायचे, जेणेकरून जास्त एनर्जी तुमची कामाला येणार आहे. त्यावेळेस तुमचं पोट पूर्णपणे कमी झालेलं असेल आणि तुम्ही कार्डिओसुद्धा व्यायाम करू शकता. त्यावेळेस काही व्यायाम बंदच करायचं असं नाही आहे. तुम्हाला आवडतोय अर्धा तास करा, एक तास व्यायाम करा, नो प्रॉब्लेम. पण काही जणांना कसं असतं की आता आपलं टार्गेट झालं, आता व्यायाम करायचा नाही, नाही केला तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त रोज वजन चेक करत राहायचं. इथून पुढे तुम्हाला दर दिवशी वजन चेक करायचं आहे. तुमचं एक टार्गेट ठेवायचं, त्या टार्गेटच्या पुढे वजन गेलं की तुमचं कार्डिओ व्यायाम सुरू करायचं. त्या दिवशी आपोआप वजन लेवल येईल आणि तुमचं वजन पूर्णपणे नियंत्रणात राहील. बघा, वजन कमी केल्यामुळे आपले बरेच आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर तुम्हाला मी वजन कमी करण्याचे स्टेप सांगेल. पहिला एक महिना हे समायोजन करणं शरीरासाठी, दुसऱ्या महिन्यामध्ये वजन कमी करण्याची प्रोसेस सुरू करणं, पुढच्या 15 दिवसामध्ये तुम्हाला वजन पूर्णपणे टार्गेट मिळवणं आणि पुढचे 15 दिवस, तिसऱ्या महिन्यातले 15 दिवस, शेवटचे 15 दिवस तुम्हाला सामान्य जीवनावर येणं, की तिथे तुम्ही जेवण करताय आणि थोडासा व्यायामसुद्धा करताय तरी पण तुमचं वजन नियंत्रणात आहे. हे जर केलं तर मी 100% सांगतो, तुम्हाला कोणतंही केमिकल घ्यायची गरज नाही आहे, तुम्हाला कोणताही एक्सेस जास्त कोणता व्यायाम करायची गरज नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा तुमचं वजन वाढणार नाही जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या तर नियंत्रणात राहील. तुमच्या वजनवाढीच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्याच्या या मोहिमेमध्ये तुमचं मी तुम्हाला या खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्या या वजनवाढी, वजन कमी व्हावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून धन्यवाद.